नमस्कार मित्रांनो, दिवाळी हा मोठा सण या महिन्यामध्ये साजरा होणार आहे. आपलं स्वप्नातलं घर साकार करण्यासाठी बरेच ग्राहक सज्ज आहेत आणि त्यांना मदत करण्यासाठी अनेक बिल्डर्स, अनेक बँका, फायनान्स कंपन्या तसंच आमच्यासारखे सर्व्हिस प्रोव्हायडर्स पायघड्या अंथरून तयार आहेत. बऱ्याच बिल्डर्सनी आकर्षक अशा ऑफर्स दिल्यात. काही बँकांनी प्रोसेसिंग फीसमध्ये सवलत दिली आहे तर काही बँकांनी प्रोसेसिंग फीस शून्य केली आहे. त्यामुळं यंदा आपलं गृहस्वप्न साकार होणारच हे समजायला हरकत नाही. मित्रांनो, बिल्डरचं घर तयार आहे, बँका कर्ज द्यायला तयार आहेत, म्हणून पटकन घर खरेदी करू आणि राहायला जाऊ असा विचार अजिबात करू नका. एखादं घर आवडलं असलं तरी त्याचे कागदपत्र तपासा. प्रॉपर्टीचं PR card व्यवस्थित आहे का? बिल्डरकडे जागेचं खरेदी खत आहे का? बांधकामाची परवानगी आणि मंजूर नकाशा आहे का? मंजूर नकाशाप्रमाणे त्या अपार्टमेंटचं बांधकाम झालंय का? आजूबाजूचा परिसर नीटनेटका आहे का? तिथून शाळा, कॉलेज, दवाखाना, बाजारपेठ, बस स्टँड, रेल्वे स्टेशन, तुमचं ऑफिस हे किती लांब आहे? तिथं पाण्याची व्यवस्था काय आहे? मुबलक पाणी आहे का? या सर्व गोष्टींचा सारासार विचार करा. कारण असे बरेच ग्राहक आम्ही बघितलेत, स्वस्तात घर मिळतंय म्हणून या गोष्टींचा अजिबात विचार करत नाही आणि नवीन घरात राहायला गेल्यानंतर हे प्रॉब्लेम्स लक्षात येतात. मग 6 महिन्यांपूर्वी खरेदी केलेलं घर किरायाने देतात आणि हे परत दुसऱ्या ठिकाणी किरायाच्या घरात राहायला जातात.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
माझे एक मित्र आहेत, त्यांनी एका मोठ्या शहरामध्ये 8व्या मजल्यावर फ्लॅट बुक केला. फ्लॅटच्या किमतीच्या 20% रक्कम त्यांनी ऍडव्हान्स दिली आणि माझ्याकडे कर्जासाठी आले.
यही नहीं, अभी और सुनिए।
आम्ही त्यांचे लीगल पेपर्स चेक केले तेव्हा असं लक्षात आलं की बांधकामाची परवानगी फक्त 7व्या मजल्यापर्यंतच आहे आणि आमच्या मित्राला त्यांनी 8व्या मजल्यावरचं घर दिलं. आमच्या हे लक्षात आलं, आम्ही त्या बिल्डरला भेटायला गेलो. मग बिल्डरकडून उडवाउडवीची उत्तरं ऐकायला मिळाली. घर तर काही झालंच नाही,
Bye bye, tata, good bye, गया.
पण घरासाठी जे पैसे दिले होते ते परत घेण्यासाठी खूप चकरा माराव्या लागल्या. या उलट काही ग्राहक आम्ही असे बघतो की ते स्वतःची कर्ज पात्रताच ओळखत नाहीत आणि मागचा पुढचा विचार न करता घर बुक करतात. 10-20% टोकन अमाऊंट देतात आणि कर्जासाठी परेशान होतात.
थोडं होम लोन, थोडं पर्सनल लोन, काही गोल्ड लोन आणि उरलेली रक्कम हात उसनी घेऊन घर खरेदी करतात. मग परतफेड करताना अतोनात त्रास होतो. काही वेळा 6 महिने किंवा वर्षभरातच घर विकावं लागतं. त्यामुळं घर खरेदी करताना या सर्व गोष्टींचा सारासार विचार करा. बऱ्याच बँका तसं फायनान्स कंपन्या व्याजदर कमी ऑफर करतात, प्रोसेसिंग फी देखील थोडी आकारतात किंवा 0 प्रोसेसिंग फीस आहे म्हणून सांगतात. पण यात काही गोलमाल तर नाही ना, हे देखील बारकाईने पहा.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
काहींचा व्याजदर हा पहिले 6 महिने किंवा 12 महिन्यांसाठीच लागू असतो आणि नंतर तो भरमसाठ वाढतो. काहीची प्रोसेसिंग फी ही 0 असते, पण लीगल फीस, टेक्निकल फीस ही भरमसाठ आकारली जाते. काही बँका ग्राहकाला होम लोन देतात, पण त्यासोबत डीमॅट अकाउंट, क्रेडिट कार्ड, त्याच्यानंतर तुमचं प्रॉपर्टी इन्शुरन्स, तुमचं कंझ्युमर लोन असे अनेक प्रॉडक्ट्स एकाच ग्राहकाच्या गळ्यात टाकतात. त्यामुळे गृहकर्ज घेताना चौकस राहा, प्रत्येक पाऊल विचार करून टाका, स्पष्ट बोला, आपल्या निर्णयावर ठाम राहा. अशाच बारीक सारीक पण महत्वाच्या मुद्द्यांवर ते चर्चा करण्यासाठी Saakshi Financial Services च्या ऑफिसला भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य लाईक करा, भरपूर शेअर करा आणि Saakshi Financial Services चं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.